नमस्कार. मध्यंतरी अनुभूतीमध्ये आम्ही gratitude या विषयावर चर्चा करत होतो, म्हणजे काही महिन्यांपूर्वी. आणि तेव्हा एक 7-8 वर्षाची मुलगी होती. ती म्हणाली की मला कशाबद्दलच gratitude वाटत नाही आणि मला कशाबद्दलच gratitude वाटत नाही तर मी एक्सप्रेस का करू, कारण ते आतनंच माझं फिलिंग नाही. मग आम्ही म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही. आणि आम्ही रेग्युलरली अनुभूतीमध्ये gratitudeची प्रॅक्टिस करतो. रेग्युलरली सगळ्यांना सतत त्या दृष्टीने ॲक्टिव्हिटीज डिझाईन केलेल्या असतात. Gratitude आपल्याला का वाटला पाहिजे याच्याशी रिलेटेड एक्सपिरियन्स शेअर केले जातात, गोष्टी सांगितल्या जातात, अनेक जण आपले अनुभव सांगतात आणि सेशन्समध्ये या दृष्टीने सतत चर्चा होत असते. सो असेच काही महिने गेले आणि त्यानंतर एक दिवस ही 7-8 वर्षाची चिमुरडी म्हणाली की मला आता gratitude फील होतं. मग आम्ही म्हटलं कशावरून, म्हणजे तुला असं कसं जाणवलं की तुला gratitude फील होतोय? तर ती म्हणाली की असं व्हायचं की पूर्वी मला आई सकाळी उठवायची तर कधी कधी मला आईचा थोडा राग पण यायचा, पण मला असं वाटायचं की मला आई उठवते हे आईचं कामच आहे आणि त्यामुळे मला कधी कधी तिचा राग यायचा, कारण मला त्यावेळी उठायचं नसायचं. परंतु हल्ली काय होतं, आई जेव्हा मला उठवते तेव्हा मला लक्षात येतं की मी शाळेत गेलं पाहिजे ह्यासाठी आई मला उठवते आणि सगळ्यात महत्त्वाचं मी शाळेत जायला पाहिजे यासाठी आई पहिली लवकर उठते, मग माझा डबा वगैरे तयार करते आणि मग माझी शाळेत जायची तयारी करते. हे सगळं का, तर मी शाळेत जावं म्हणून आई करते. आणि हे जेव्हापासनं मला जाणवलं तेव्हापासनं मला आईबाबांबद्दल खूप gratitude वाटतो. तर मित्रमैत्रिणींनो, बरेच वेळा आपलं असंच होतं की आपल्याला ज्या गोष्टी सहज मिळत असतात त्यावर आपला अधिकार आहे, आपला हक्क आहे असंच आपल्याला वाटायला लागतं. आणि एका पॉईंट नंतर आपला तो हक्क आहे असं वाटायला लागलं की आपला त्याबद्दलचा gratitude कमी व्हायला लागतो. कारण जी गोष्ट सहज मिळते तो माझा अधिकार आहे हे आपल्या डोक्यात खूप फिट झालेलं असतं. आणि म्हणूनच आपण नियमितपणे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ज्या ज्या गोष्टी आपल्याला मिळत आहेत त्यामध्ये कोणीतरी खरोखरच कष्ट करत असतं आणि आपल्याला कदाचित त्या सहज मिळत असतात, आपल्याला त्याच्यासाठी एफर्ट्स घ्यावे लागत नसतात. आणि अशी असंख्य उदाहरणं आहेत, म्हणजे निसर्गसुद्धा आपल्याला भरभरून देतो आणि आपल्यासाठी अनेक जण सतत राबत असतात. अगदी शेतकऱ्यांपासनं रस्त्यावर काम करणारे अनेक कर्मचारी हे आपल्यासाठी राबत असतात, पण आपल्याला त्याच्याबद्दल जाणीवच नसते, आपण जागरूक नसतो. आणि म्हणूनच आपल्यात जागरूकता वाढण्यासाठी आणि gratitudeबद्दल जागरूकता वाढण्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी नियमितपणे झोपताना आपल्यासाठी ज्या ज्या लोकांनी किंवा निसर्गाने किंवा ज्या ज्या प्रसंगाबद्दल आपल्याला gratitude वाटतो तो मनोमन व्यक्त केला पाहिजे आणि जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा तो व्यक्त केला पाहिजे. सो आजपासून तुम्ही सगळ्यांनी gratitudeची प्रॅक्टिस करा. Gratitude हा आनंद आणि समाधान देणारा एक अतिशय उत्तम असा माणसाच्या आयुष्यातला सदरा आहे. ती एक अशी गुहा आहे की ज्यात फक्त आणि फक्त आनंद समाधान आहे. अनुभूती घेऊन पहा.